धुळे जिल्ह्यातील चौघा सराईतांना हद्दपारीचे देण्यास आले आदेश. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील चार सराईत गुन्हेगारांना धुळे पोलिसांनी दोन वर्षांकरिता हद्दपार केले आहे. हे चारही सराईत शिरपूर तालुक्यातील राहणारे असून त्यांच्यावर विविध प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल असून त्यांच्यापासून जिल्ह्यातील नागरिकांना धोका असल्याचे लक्षात घेत या चारही सराईतांवर धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी दोन वर्षांकरिता हद्दपार करण्याचे आदेश दिले असून त्यांना धुळे व नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन वर्षांकरिता प्रवेश बंदी असणार आहे. या संदर्भात धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. नागरिकांच्या जीविताला व त्यांच्या मालमत्तेला या चौघांपासून धोका असल्याचे निदर्शनास आल्यानंतर हा निर्णय घेतला असल्याचे श्रीकांत धीवरे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्ह्यातील चार सराईत गुन्हेगार आकाश उर्फ सन्नाटा राजू थोरात, रोशन दत्तू थोरात, विशाल उर्फ भैया अरुण थोरात आणि राकेश थोरात हे सर्व शिरपूरचे राहणारे आहेत. यांच्याविरुद्ध सरकारी नोकरावर हल्ला करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, गृहप्रवेश करणे, विनयभंग करणे, दगडफेक करणे असे सार्वजनिक ठिकाणावर काही ना काही उपद्रव करण्याचे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे आमची ही निश्चय झाला, आमची एक धारणा झाली की सर्वसामान्य नागरिकास जीवितास आणि मालमत्तेस यांच्यामुळे भय आहे आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये आपण ठेवता कामा नये. त्याच्यामुळे मुंबई पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्राप्त अधिकारान्वये आम्ही या सगळ्यांना दोन वर्षाकरिता धुळे व नंदुरबार जिल्हा या दोघातूनही या संबंध टोळीला आम्ही आता हद्दपार केलेला आहे आणि त्यांना आपल्या धुळे जिल्ह्याच्या ज्युरिस्डिक्शनच्या बाहेर आम्ही सोडलेला आहे. धन्यवाद.